चाललो नगरला. आता एका घराहून निघलो. कशाला चाललो ते नंतर तुम्हाला माहिती होईल, नक्की सांगेन मी नेमकं कशाला चाललो म्हणून. हे आता निघालो घरापासून, चाललो. गाडीवर जायचं आहे ना. आता ऊन पण लय झाले, पण गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण जावंच लागेल. मैत्रिणीचं दुखत आहे ना, तर बघायला चाललो आम्ही आज. हे बघा. आणि अजून पण दुसरं गुड न्यूज आहे, तर नंतर माहिती होईल तिथे गेला तुम्हाला सांगणच काय तर. हे बघा, कल्याणीचे पप्पा पण आहेत, कारण आम्ही दोघं पण चाललो ना, तेच घेऊन चालले. तर ते पुढं जाऊन थांबले एकदम. बघा, दाखवते तुम्हाला.
बैल बी बाबा बसल्याशिवाय चलत नाही. हा, बस, चला चला, उठा उठा.
आमच्या झाडाला आली.
तुमच्या दोघाचा काढायचा कसा?
बघा, आंब्याच्या झाडाला कैरी आली. फणसाचं झाड बघा किती छोटे, ह्याला कसे कैरी आले बघा.
मस्त आलेत ना?
कुठे आहेत कैऱ्या? बघा, कल्याणीचे पप्पा कसे कैऱ्या दाखवतात.
तुम्हाला कुठं दिसलं? आंबा आम्हाला झाडाला दिसलं नव्हतं.
कम झाकाला राहू दे की उघड्या खायला.
बाथरूम माहित नव्हतं काय रे, त्यामध्ये मलाच माहित.
आम्हाला माहित नव्हतं काय लागलेलं त्याला.
हा.
एकच फणस आहे का?
कोणतं?
अगं कुठे दिसतंय का तुम्हाला?
त्यांनाच माहित नाही कैऱ्या पण बघाय.
त्यांनाच माहित नाही.
अगं दोनच आहेत, तेवढे दोन आहेत. पडले होते सगळे.
असतील अजून. अगं आंब्याच्या कैऱ्या पण माहिती होणार, पण अवघड आहे ह्यांना.
अहो पडले होते सगळे हवेमुळे, त्यामुळे खरंच नव्हतं माहिती. तुम्ही आता पाहिलं तरी मला
बघा ना, फणस कैरी एवढं दिसायला लागले काय?
ए चल ना वर्षा, उशीर. मला काय काम नाही.
अरे मोठ्या माणसाला दीपावली ते काय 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 माहित असणार?
दारा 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 दीपावली. काय खरं नाही.
हे बघा, इथं मैत्रिणीच्या घरी आलो होतो आम्ही, निघालतो आता. गाडी बघा चाललो बघा.
गाडी घ्यायच्या मागायच्या तर.
मग आता आल्या रिंजा एवढा पण नको होय. चाललो होता बघा. पप्पा नाही आणि यांच्या मैत्रिणी पुढे चालतात. चाललो आता.